हे बघ वर्षा, मी माझ्या आई वडिलांना सोडून वेगळा राहू शकत नाही. त्यांना माझ्याशिवाय दुसरा कोणताही आधार नाही. अभयने शांतपणे समजावण्याचा प्रयत्न केला, पण वर्षाला स्वतंत्र राहायचं होतं, त्यामुळे ती त्याचे म्हणणे ऐकायला तयारच नव्हती. अभयने अनेकदा समजावले, तरीही जेव्हा ती आपल्या हट्टावर ठाम राहिली तेव्हा तो म्हणाला की ठीक आहे वर्षा, तुला जर वाटत असेल की मी माझ्या आई वडिलांना आणि बहिणीला सोडून वेगळं राहावं तर मी तयार आहे, पण त्यासाठी तुलाही माझी एक अट मान्य करावी लागेल. कोणती अट अभय? वर्षाने उत्सुकतेने विचारले. अभयने त्याची अट सांगताच वर्षा आणि तिची आई दोघेही थक्क झाले. अभय आपल्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याला एक बहीण होती, तिचे लग्न झाले होते. तिच्या लग्नानंतर काही महिन्यांनी सुमित्राताईंनी अभयचे आणि वर्षाचे लग्न मोठ्या थाटामाटात लावून दिले. लग्नानंतर जेव्हा वर्षा सासरी आली तेव्हा सुमित्राताई प्रेमाने म्हणाल्या की माझी एक मुलगी लग्न होऊन सासरी गेली आणि आता सुनेच्या रूपाने दुसरी मुलगी म्हणून तू आमच्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी आली आहेस. त्या वर्षाला सून नव्हे तर मुलगी मानत होत्या. अगदी मोकळेपणाने तिच्याशी बोलायच्या. घरकाम करताना एखादी चूक झाली तर प्रेमाने समजवायच्या. पण वर्षाला वाटायचं की त्या प्रत्येक गोष्टीत तिच्या चुका काढतात. एकदा वर्षा गॅसवर दूध ठेवून बाजूच्या डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसून मोबाईल चाळत होती. तिचे लक्ष नसल्यामुळे दूध उतू गेले. अचानक सुमित्राताई स्वयंपाकघरात आल्या आणि म्हणाल्या, अगं वर्षा, लक्ष कुठे आहे तुझं? दूध उतू गेलं ना, ठेव तो मोबाईल बाजूला. सुमित्राताईंनी मोठ्या आवाजात बोलल्यामुळे वर्षाला राग आला, पण ती काहीच न बोलता गप्प बसली. तिने गुपचूप ओटा स्वच्छ केला, मात्र तिला राहवले नाही आणि तिने लगेचच आईला फोन करून ही गोष्ट सांगितली. एकदा तिने बनवलेल्या भाजीत तेल जरा जास्त झालं तेव्हा सुमित्राताई म्हणाल्या की अगं वर्षा, भाजीत खूप तेल झालं आहे, यापुढे जरा बेताने घालत जा, जास्त तेलकट खाणं शरीरासाठी चांगलं नाही. त्यांच्या या बोलण्यानेही वर्षाला राग आला. ती काही न बोलता रागाने आपल्या खोलीत निघून गेली. हे पाहून अभयला थोडं विचित्र वाटलं. तो तिच्या मागे खोलीत गेला आणि विचारलं, काय झालं वर्षा, तू अशी जेवणाच्या ताटावरून उठून का आलीस? वर्षा चिडून म्हणाली, मग काय करू, तुझी आई प्रत्येक गोष्टीत माझ्या चुका काढते. आता मी भाजीत किती तेल घालायचं हेही त्याच ठरवणार का? जर मी केलेला स्वयंपाक आवडत नसेल तर त्यांना आणि बाबांना वेगळा स्वयंपाक करून घ्यायला सांग.
हे ऐकून अभयला खूप राग आला. तो म्हणाला, काय बोललीस? अगं, कुठल्या गोष्टीचा किती अर्थ लावायचा यालाही मर्यादा असते. आईने तुला काय वाईट बोललं? आई बाबांना बीपीचा त्रास आहे म्हणून ती म्हणाली असेल तेल कमी घाल म्हणून. वर्षा अजूनच चिडली आणि म्हणाली की आजचं सोडा, त्या रोजच माझ्या चुका काढतात. हे करू नको, ते करू नको, असंच कर, तसंच कर. कंटाळा आला आहे मला या सगळ्या गोष्टींचा. सारखं मोठ्या आवाजात बोलतात माझ्याशी. अभय म्हणाला, तू नव्याने घरात आली आहेस म्हणून आई तुला सांगते. एकदा का तुला सगळ्या गोष्टी समजल्या तर ती का सांगेल? आणि जर आईने काहीही सांगितले नसते तरी सुद्धा तू तिच्याविषयी काहीतरी बोललीच असतीस. माणसाचा स्वभाव त्याच्या वागण्यातून लगेच समजतो. जाऊ दे, मी आईला सांगतो की तिने तुला काहीही सांगू नये. एवढं बोलून तो खोलीतून बाहेर गेला. वर्षाला सुमित्राताईंचे सांगणे दिसायचे, पण त्यामागचे प्रेम मात्र कधीच जाणवले नाही. आधीही त्या जर मोठ्या आवाजात काही बोलल्या तर ती लगेचच रडायची. अभयने आईला स्पष्ट सांगितलं की तुम्ही वर्षाला काहीही सांगू नका, तिला वाटेल तसं करू द्या. तेव्हापासून सुमित्राताईंनी तिला समजवणे पूर्णपणे बंद केले. दुसऱ्या दिवशी वर्षाने आईला फोन करून कालचा प्रसंग सांगितला. ती म्हणाली की आई, ही माणसं इतकी चेंगट आहेत की भाजीत तेल सुद्धा घालू नको म्हणतात. रमाताई म्हणाल्या, अगं बाई असं का? खाण्यावरही बंधनं घालतात, मग यांची श्रीमंती कशाला उपयोगी? त्या पुढे जरा रडवेल्या स्वरात म्हणाल्या की बाळा, तुला चमचमीत पदार्थ खायची सवय आहे, मग तिथे कसं राहतेस? पोटमारा होत असेल तुझा. वर्षा तिच्या आईशी बोलत असताना दरवाजात उभ्या असलेल्या सुमित्राताईंच्या कानावर हे सगळं पडलं. त्या तिथेच थांबून होत्या. फोन कट करून मागे वळताच वर्षाला दरवाजात सासू उभ्या असल्याचं दिसलं. त्या पाहून ती घाबरली. सुमित्राताई म्हणाल्या की वर्षा, अगं बाळा, तू तुझ्या आईला माझ्याविषयी एवढं चुकीचं आणि खोटं का सांगितलंस? त्यांना काय वाटत असेल माझ्याबद्दल? मी तुला कधी कोणत्याही गोष्टीसाठी नाही म्हणाले का? फक्त काल एवढंच बोलले की भाजीत तेल बेताने घाल. तुझ्या बाबांना तेलकट पदार्थ चालत नाही म्हणून मी तसं सांगितलं, बाकी काही नाही. आणि तू आईला काय सांगितलं की मी माझ्या मुलाला तुझ्या विरोधात भडकवते? अगं तो माझा मुलगा आहे, मला तुमचा संसार आनंदाने फुललेला पाहायचा आहे. माझ्या मुलाला शिकवून तुला विरोधात लावून मला तुमचा संसार मोडायचा नाही, हे लक्षात ठेव. या घरात तू जेव्हा आलीस तेव्हाच मी तुला माझी मुलगी मानलं. मग मला सांग, एखादी चूक झाल्यावर आई आपल्या मुलीला समजावते, कधी कधी रागवते, मोठ्या आवाजातही बोलते. तुला माझं प्रेम दिसत नाही का? म्हणून जर थोडं बोलले तर तू इतका गोंधळ का घालतेस? वर्षा पटकन म्हणाली, कोणतं प्रेम? मी दिवसभर मोलकीरणीसारखी काम करते, त्याच्या बदल्यात तुम्ही दोन गोड शब्द बोलतात, मग हे प्रेम म्हणायचं का?
आणि एक गोष्ट, तुमच्या दृष्टीने मी फक्त सूनच आहे. मग उगाच खोटं का सांगता की मी तुम्हाला मुलीसारखी आहे? सुनबाईचं हे बोलणं ऐकून सुमित्राताई पुढे काहीच बोलल्या नाहीत, कारण अभय ऑफिसवरून परत येण्याची वेळ झाली होती आणि घरात उगाच वाद वाढवायचा नव्हता. पण आता छोट्या मोठ्या कारणांवरून वर्षा सासूशी वाद घालू लागली. आज सकाळी सुमित्राताई बाजारात गेल्या असताना वर्षाने आईला फोन केला. ती म्हणाली, आई, मला या रोजच्या कटकटीचा वैताग आला आहे. सकाळी ऑफिसला जाताना अभय सांगून जातो की आईबाबांना चहा, नाश्ता, जेवण आणि औषधं वेळेवर दे. मला खूप कंटाळा आला आहे या लोकांची सेवा करून. रमाताईंनी आपल्या मुलीला समजवण्याऐवजी वेगळं राहण्याचा सल्ला दिला. त्या म्हणाल्या की वर्षा, एक काम कर, लवकरात लवकर जावई बापूंना दुसऱ्या शहरात बदली घेण्यास सांग, तरच तुझी सासू सासऱ्यांपासून सुटका होईल. नाहीतर तुझा हा अभय रोज तुला त्यांच्या सेवेसाठी बांधून ठेवेल आणि तू आयुष्यभर यांची चाकरी करत राहशील. वर्षाला आईचं बोलणं अगदी योग्य वाटलं. ती म्हणाली, आई, तू अगदी बरोबर बोलतेस. आता तू सांगितल्याप्रमाणे मी अभयला दुसऱ्या शहरात बदली करून घ्यायला सांगते. Thank you आई, असं म्हणत तिने फोन ठेवला. संध्याकाळी अभय ऑफिसवरून घरी आला. त्याला चहा पाणी दिल्यानंतर तो निवांत मोबाईल चाळत बसला होता. तेव्हा वर्षा म्हणाली, अहो, तुमची दुसऱ्या शहरात बदली होऊ शकत नाही का? तिचे बोलणे ऐकून अभयने हातातला मोबाईल बाजूला ठेवला आणि म्हणाला, अगं, इथेच नोकरी करून सुखाने चार घास खातोय, मग बदलीसाठी का विचारतेस? वर्षा म्हणाली, तुम्ही खात आहात सुखाचे चार घास, पण माझं काय? अभय म्हणाला, म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे? वर्षा म्हणाली, आता स्पष्टच सांगते, मला या घरात राहायचं नाही. जर तुम्हाला इथेच नोकरी करायची असेल तर खुशाल करा, पण आपण भाड्याने घर घेऊ आणि वेगळं राहू. बायकोचं बोलणं ऐकून अभयला धक्का बसला. तो म्हणाला, अचानक तुला काय झालंय, असं का बरळतेस? आणि माझं स्वतःचं घर असताना मी याच शहरात दुसरीकडे भाड्याने का राहू, आणि तेही आई वडिलांना सोडून? तुला आई काही बोलली का? वर्षा म्हणाली, या घरात मला कोणतीही प्रायव्हसी नाही. काल मी माझ्या आईशी फोनवर बोलत होते तेव्हा तुमची आई बेडरूमच्या दरवाजाजवळ उभी राहून माझं बोलणं ऐकत होती. अभय म्हणाला की माझी आई असं सुनेचं बोलणं चोरून ऐकणारी नाही. अभयने लगेचच सुमित्राताईंना आवाज देऊन बोलावून घेतलं. सुमित्राताई म्हणाल्या, काय झालं बाळा, का बोलावलं आहेस? वर्षा म्हणाली, आई, काल तुम्ही आमच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ उभ्या राहून माझ्या फोनवरचं बोलणं ऐकत होतात नाही का?
सुमित्राताई म्हणाल्या, मी तिथे वेगळ्या कामासाठी आले होते, पण तू तुझ्या आईला माझ्याविषयी काहीतरी सांगत होतीस म्हणून तुझं बोलणं संपेपर्यंत थांबले. मी मुद्दामून तुझ्या खोलीत तुझं बोलणं ऐकण्यासाठी आले नव्हते. सुमित्राताईंचं हे स्पष्ट उत्तर ऐकून वर्षाला आश्चर्य वाटलं. तिला वाटलं होतं की त्या यावर काहीच बोलणार नाही. अभय म्हणाला, आई नक्की काय बोलत होती ती तुझ्याबद्दल? सुमित्राताई म्हणाल्या, जाऊ दे अभय, आता विषय वाढवू नकोस, कालचं काल गेलं. अभय म्हणाला, अगं आई, वर्षाचं म्हणणं आहे की तिला वेगळं राहायचं आहे. हे ऐकता सुमित्राताईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या काहीही न बोलता तिथून निघून गेल्या. अभयही त्यांच्या मागे गेला आणि म्हणाला, आई, मी तुम्हा दोघांना एकटं सोडून राहण्याची कल्पनाही करू शकत नाही. सुमित्राताई म्हणाल्या की अभय, सुनबाई म्हणते ना तर तू वेगळं राहा, अधूनमधून भेटायला येत जा, तिला दुखवू नकोस. आम्ही किती दिवस तुझ्यासोबत राहणार आहोत? तुला तुझं संपूर्ण आयुष्य वर्षासोबतच घालवायचं आहे आणि ती तुझ्यासाठीच या घरात आली आहे, मग तिला दुखावून कसं चालेल? आईचं हे बोलणं ऐकून अभयच्या डोळ्यात पाणी आलं. तो काहीही न बोलता खोली बाहेर आला. त्याला खरं तर आपल्या आई वडिलांना सोडून वेगळं राहायचंच नव्हतं, म्हणूनच तो वारंवार वर्षाला समजावत होता की वर्षा, मला समजून घे, मी आई वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. उद्या जर त्यांना काही त्रास झाला, ते आजारी पडले तर त्यांचं कोण पाहणार? वर्षा म्हणाली, हे बघा, ते मला काही ठाऊक नाही. मला आता शांतता हवी आहे. रोजच्या वादविवादात अडकून आयुष्य घालवायचं नाही. आणि तसंही तुमच्या आई वडिलांचे हातपाय व्यवस्थित आहेत, मग सध्या तरी ते स्वतःची काळजी घेऊ शकतात. पुढे काही अडचण आली तर तेव्हा पाहता येईल. ती अभयला बदली करण्यास राजी करण्याचा प्रयत्न करत होती, पण अभय आपल्या निर्णयावर ठाम होता. त्याचं स्पष्ट मत होतं की इथे चांगली नोकरी असताना दुसऱ्या शहरात जाऊन नवीन नोकरी शोधण्याची काय गरज आहे. शेवटी वर्षाने अनेक मार्ग वापरून पाहिले, पण अभयने आपला निर्णय बदलला नाही. अखेरीस वर्षाने घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि ती माहेरी निघून गेली. तिला माहेरी जाऊन आता दोन महिने झाले होते. या काळात अभयने तिला अनेकदा फोन करून समजवण्याचा प्रयत्न केला, घरी परत आणण्यासाठीही प्रयत्न केले, पण वर्षा ऐकायला तयारच नव्हती. सुमित्राताईंनी सुद्धा तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिने कोणाचेही ऐकले नाही. वर्षा आधीच हट्टी स्वभावाची होती, पण तिची आई तिच्याहूनही अधिक आक्रमक होती. तिनेच वर्षाच्या मनात हे सगळं भरवलं होतं. बिचाऱ्या सुमित्राताई निर्दोष असूनही स्वतःला या सगळ्यासाठी जबाबदार समजू लागल्या. त्यांना वाटायला लागलं की या परिस्थितीसाठी त्या दोषी आहेत. जेव्हापासून वर्षा माहेरी गेली तेव्हापासून सुमित्राताई खूप दुःखी राहू लागल्या. त्या सतत स्वतःलाच दोष देत होत्या. मुलाचा संसार तुटण्याच्या भीतीने त्या मनातून तुटून गेल्या. सतत रडत असायच्या. आईची ही अवस्था अभयला पाहवली नाही. शेवटी त्याने अखेरचा प्रयत्न करण्याचं ठरवलं आणि वर्षाला आणण्यासाठी तिच्या माहेरी गेला.
तो तिच्यासमोर हात जोडत म्हणाला की प्लीज वर्षा, घरी चल. आईची तब्येत ठीक नाही. तू घर सोडून गेल्यापासून तिने व्यवस्थित जेवणही घेतलेलं नाही. ती सतत रडते. तुझ्याशिवाय माझं घर सुनं सुनं वाटतंय. तुझ्याशिवाय मन लागत नाही त्या घरात. हे ऐकून वर्षा अभयला म्हणाली की उगाच काहीही खोटं बोलू नका. तुम्हाला माझ्यावर खरंच प्रेम असतं तर तुम्ही माझं ऐकलं असतं आणि बदली करून घेतली असती. मला त्या घरातून तुमच्यासोबत घेऊन गेला असता. तिचं बोलणं ऐकून अभयला प्रचंड राग आला. तो म्हणाला, ठीक आहे, तुला असं वाटतं की मी माझ्या आई वडिलांपासून वेगळं व्हावं आणि बदली करून तुला दुसऱ्या शहरात घेऊन जावं, मग ठीक आहे, मी उद्याच बदली करून घेतो आणि तुला माझ्यासोबत घेऊन जातो. हे ऐकून वर्षा खूप आनंदी झाली. तिची आईसुद्धा समाधानाने तिच्याकडे पाहू लागली. पण लगेचच अभय पुढे म्हणाला की वर्षा, पण माझी एक अट आहे. वर्षा चकित होत म्हणाली, कसली अट? तो म्हणाला, अट अशी आहे की तू माझ्यावर जसे निर्बंध लादले आहेत तसेच निर्बंध तुलाही स्वतःवर लादावे लागतील. मी शपथ घेऊन सांगतो की आजपासून मी माझ्या आई वडिलांना भेटणार नाही. एवढंच नाही तर माझ्या बहिणीलाही भेटणार नाही. पण तुलाही तीच शपथ घ्यावी लागेल. तुलाही तुझ्या आई वडील, भाऊ आणि बहिणींशी असलेलं नातं तोडावं लागेल. त्यांच्याशी कसलाही संबंध ठेवायचा नाही. सांग, तुला हे मंजूर आहे का? मग आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल. हे ऐकताच वर्षा आणि तिच्या आईच्या डोळ्यात अश्रू आले. तिच्या आईने अभयकडे पाहत गंभीर स्वरात विचारलं, जावई बापू, तुम्ही असं कसं बोलू शकता? कदाचित माझं बोलणं तुम्हाला आवडणार नाही, पण आता मात्र तुम्ही अति करत आहात. तुम्ही सरळ सरळ तिला तिच्या आई वडिलांशी संबंध तोडायला सांगत आहात. अभय म्हणाला, सासूबाई, मी बोललेलं तुम्हाला फार लागलं का? आणि तुमची मुलगी मला माझ्या आई वडिलांपासून वेगळं राहायला सांगत आहे त्याबद्दल काहीच बोलत नाही. हे बघा, इथे माहेर किंवा सासरचा प्रश्न नाही, तर आई वडील आणि भाऊ बहिणींसोबत राहण्याचा किंवा न राहण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे ती मला जसं वागायला सांगते तसंच तिलाही वागावं लागेल. माझ्यावर ज्या अटी लादल्या जात आहेत त्या वर्षालाही लागू होतील. जर मी माझ्या कुटुंबाशी कोणताही संबंध ठेवणार नसेल तर हिलाही तिच्या माहेरच्या लोकांशी कोणताही संबंध ठेवता येणार नाही. जर ती यासाठी तयार असेल तर तिला आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत यावं लागेल. अभयचं बोलणं ऐकून वर्षाच्या डोळ्यात पाणी आलं. ती हळू आवाजात म्हणाली की अभय, ही कसली अट घालत आहात तुम्ही? अहो, तुम्ही तर माझं माहेरच तोडत आहात. अभय शांतपणे म्हणाला की वर्षा, मी आधीच सांगितलं की हा प्रश्न माहेर किंवा सासरचा नाही, तर आपल्या आई वडिलांचा आहे. मग ते माहेरचे असोत किंवा सासरचे, आई वडील म्हणजे आई वडीलच. जर तू तयार असशील तर तुला मी अर्ध्या तासाचा वेळ देतो. पटकन बॅग भर आणि माझ्यासोबत चल.
वर्षा अभयकडे पाहत रडू लागली. ती म्हणाली, नाही अभय, मी ना तुम्हाला सोडू शकते ना माझ्या आई वडिलांना. ही कसली अट ठेवली आहे तुम्ही माझ्यासमोर? तेवढ्यात वर्षाची आई म्हणाल्या, जावई बापू, हे काय करत आहात तुम्ही? मुलीसाठी तिचं माहेरच तिच्या सुखदुःखाचं सोबती असतं. जर तिने आपल्या आई वडिलांना सोडून दिलं तर मग तिच्याशी बोलायला कोण राहील? अभय म्हणाला, मला एक गोष्ट समजत नाहीये. हीच परिस्थिती जेव्हा स्वतःवर येते तेव्हा तुम्हाला एवढं वाईट का वाटतं? तुम्हाला फक्त तुमचं आणि तुमच्या मुलीचं दुःख दिसतं, पण जे दुःख तुम्हाला होतंय तेच माझ्या आईला आणि मलाही होत असेल असं का वाटत नाही तुम्हाला? सासूबाई, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही वर्षाला समजावून सांगण्याऐवजी, तिला तिची चूक दाखवण्याऐवजी तिच्या चुकीला पाठिंबा दिला. जर मी माझ्या आई वडिलांना सोडू शकतो तर मग ती का नाही सोडू शकत? आणि एक विचार करा, उद्या जर तुमच्या मुलाची बायको हाच हट्ट धरून बसली आणि तुमच्या मुलाला घेऊन वेगळं राहायला गेली तर तुम्हाला कसं वाटेल? स्वतःवर ही परिस्थिती आली तर काय होईल याचा विचार करा. मग कदाचित माझ्या आई वडिलांना होणारा त्रास तुम्हाला समजेल. वर्षा, आता तुझ्याकडे फक्त पाच मिनिटं आहेत. जर माझ्यासोबत यायचं असेल तर पटकन निर्णय घे, नाहीतर मी तुला कायमचं सोडून देईन. वर्षा रडतच राहिली, पण अभय तिचं काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तिला अश्रू ढाळताना पाहून त्याचा राग अनावर झाला. तो खुर्चीवरून उठत म्हणाला, ठीक आहे वर्षा, मला तुझं उत्तर मिळालं. बोलणं आणि कृती यात खूप फरक असतो. तुला तुझ्या आई वडिलांना सोडताना खूप त्रास होतोय, पण मला माझ्या आई वडिलांपासून वेगळं करताना मात्र तुला काहीच वाटत नाही. मग माझंही ऐकून घे. जर तू तुझ्या आई वडिलांना सोडू शकत नाहीस तर मी माझ्या आई वडिलांना कसा बरं सोडू? त्यामुळे आता मी माझ्या आई वडिलांकडे जातोय. जर तुला माझ्यासोबत राहायचं असेल तर उद्या सकाळी गपचूप घरी ये, नाहीतर त्याच्या दुसऱ्या दिवशी मी घटस्फोटाचे कागद पाठवून देईन. मग आयुष्यभर तुझ्या आई वडिलांसोबत आरामात राहा. त्यानंतर मी तुझ्या आयुष्यात अजिबात हस्तक्षेप करणार नाही. ना तुला कधी फोन करीन, ना तुझ्याकडे येईन आणि ना तुझ्याशी कोणताही संबंध ठेवेन. निर्णय तुझ्या हातात आहे, विचार करून ठरव. तुझ्याकडे उद्या सकाळपर्यंतचा वेळ आहे. असं म्हणत अभय रागाने घरी निघून गेला. वर्षा अक्षरशः तुटून गेली. ती रडून थकली होती. तिची आईही मुलीचे अश्रू पाहून हळवी झाली. शेवटी काही वेळाने वर्षाची वहिनी तिथे आली. तिने अभयचं बोलणं ऐकलं होतं. ती म्हणाली, ताई, तुम्ही असं का वागताय? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करत आहात? अहो, तुम्ही मोठी चूक करताय. जर हेच योग्य असेल तर मग मीही माझ्या नवऱ्याला एका महिन्यात वेगळं राहायला सांगते आणि त्यांना माझ्यासोबत घेऊन जाते. मग तुम्ही मायलेकी दोघी इथे मज्जेत राहा.
सुनेचं बोलणं ऐकून रमाताई म्हणाल्या, सुनबाई असं का बोलतेस तू? सून म्हणाली, आई तुम्ही तर अजिबात बोलू नका. मी काय बोलते हे मला व्यवस्थित ठाऊक आहे. जर वर्षाताई तिच्या सासूला किंमत देत नसेल तर मग तुम्हीही माझ्या सासू आहात. मी उगाचच तुम्हाला एवढं मोठं मानावं का? आणि खरं सांगायचं तर मी ठरवलंच आहे, एका महिन्याच्या आत मीही हे घर सोडून नवऱ्यासोबत वेगळं राहणार आहे. मग तुम्ही दोघी तुमच्या मनासारखं राहा. वहिनीचं बोलणं आणि अभयने घेतलेला निर्णय पाहून वर्षा घाबरली. तिच्या मनात विचार आला की जर खरंच दादा आणि वहिनी निघून गेले आणि अभयसोबतचं नातंही तुटलं तर मी आणि माझी आई पुढचं आयुष्य कसं काढणार? हा विचार करताच ती थरथर कापू लागली. बराच वेळ विचार करून आपल्या अश्रूंना आवरताना वर्षा तिच्या आईला म्हणाली की आई, आता मला समजलं आहे की लग्नानंतर एका मुलीसाठी तिचा नवरा सर्वस्व असतो. त्याच्याशिवाय तिचं आयुष्य अपूर्ण आहे. नवऱ्याशिवाय सगळं व्यर्थ वाटतं. मी उद्या सकाळपर्यंत वाट बघण्याची गरज नाही. आजच संध्याकाळी माझ्या सासरी निघते. वर्षाचे शब्द ऐकून तिच्या आईने रडत होकारार्थी मान हलवली. सुनेचे बोलणे ऐकून त्यांच्या मनातही एक भीती घर करून बसली होती. त्यामुळे दोघी मायलेकी गुपचूप तयारीला लागल्या. संध्याकाळी वर्षा तिच्या सासरी पोहोचली. तिला अचानक पाहून अभय आणि सुमित्राताई आश्चर्यचकित झाले. आपल्या सुनेला उंबरठ्यावर पाहून सुमित्राताईंच्या चेहऱ्यावर आनंद उमटला. त्या पुढे येत म्हणाल्या, ये सुनबाई, तू खूप उशीर केलास यायला. वर्षा डोळ्यात अश्रू आणत म्हणाली, हो आई, मी खरंच खूप उशीर केला. माझी मोठी चूक झाली आहे, मला माफ करा. तिला रडताना पाहून सुमित्राताई म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या मनातील दुःख, तक्रारी आणि गैरसमज सगळे मागे सोड. आता या घरात तू नव्याने पाऊल ठेव. मागच्या गोष्टी कोणीही लक्षात ठेवणार नाही आणि ना त्यावर कोणी काही बोलेल. बऱ्याच दिवसांनी या घरात आनंद आला आहे, असं म्हणत त्यांनी वर्षाचा हात धरला आणि तिला घरात घेतलं. अभय शांतपणे मोबाईल हातात घेऊन बसला होता. त्याने वर पाहिलंही नाही, पण वर्षा त्याच्याकडे नजर लावून उभी राहिली. अभयच्या या उदासीनतेने ती हळहळली. ती त्याच्या जवळ बसत म्हणाली, अभय प्लीज मला माफ कर. यापुढे मी अशी चूक पुन्हा कधीच करणार नाही. फक्त एकदा माफ कर. अभयने त्याच्या आईकडे पाहिलं. सुमित्राताई हसत हसत त्याला सर्व काही विसरायला सांगत होत्या. मागील चार पाच महिन्यांपासून तणावात असलेला अभय देखील आता या सगळ्या गोष्टीवर अधिक विचार करू इच्छित नव्हता. तो शांतपणे म्हणाला की वर्षा, तुला काय वाटतं, मी तुझ्याशिवाय जगू शकलो असतो? अगं, तू माझी बायको आहेस. नवऱ्याशिवाय बायको आणि बायकोशिवाय नवरा अपूर्ण असतो. मला आनंद आहे की तुला तुझ्या चुकांची जाणीव झाली. हे घर तुझंच आहे. आता तुझ्या जबाबदाऱ्या नीट पार पाड. मी कायम तुझ्या सोबत आहे.
हे ऐकून वर्षा भावूक झाली आणि अभयला मिठी मारून रडू लागली. हे दृश्य पाहून सुमित्राताई हसत तिथून निघून गेल्या. आईच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून अभयही आनंदी झाला. आता वर्षा तिच्या नवऱ्यासोबत आणि संपूर्ण कुटुंबासह आनंदाने राहू लागली. मित्रांनो, अभय जसा चांगला नवरा आहे तसाच तो चांगला मुलगाही आहे. त्याने पत्नीच्या चुका समजून घेतल्या आणि आईच्या भावनांचाही आदर केला. जर प्रत्येक पुरुषाने अभयसारखे वागले तर समाजात कुटुंब संस्था अधिक बळकट होईल आणि वृद्धाश्रमांची गरजच उरणार नाही. तर मित्रांनो, त्या कथेतील अभयने जो निर्णय घेतला तो योग्य होता की अयोग्य ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्सची वाट बघत असतो. आणि कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.